ते आता तिथं गेल्याच्या नंतर ते म्हणजे दसरा येणार ना परत दिवाळीनंतरच तिथं म्हणजे आमचं हे शोरूम असतो ना, त्यांना आपण
मित्र हो, मी राजू कीर्तने, lok jivan या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आज मी या कर्णपुरामध्ये कर्णपुरा देवी आहे त्या मंदिरामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी हे देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी भाविक पूर्ण महाराष्ट्रामधून या देवीच्या दर्शनासाठी येतात आणि त्यांचं मनोभावी सेवा करतात. दसऱ्याला या ठिकाणी फार मोठी यात्रा भरते आणि बाहेरगावूनसुद्धा या ठिकाणी लोक येतात. हे पहा मंदिरामधले. या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी दानपेटी ठेवलेली आहे आणि त्या दानपेटीमध्ये भाविक आपले मनोभावे यथाशक्ती ते आपलं दान देतात. बाजूला देवीचे मूर्ती आहेत. हे असं मंदिर आहे. या ठिकाणी मंदिरामधला आजचा भाग आपल्याला दाखवत आहे. दसऱ्याच्या वेळेस या ठिकाणी तुम्ही आलात तर या ठिकाणी तुम्हाला पाय ठेवायला सुद्धा जागा भेटणार नाही. बाबा पेट्रोल पंपाच्या पुलापासून तर या कर्णपुरा तुळजा भवानी देवीपर्यंत खूप गर्दी असते. दर्शनाला रांगाच रांगा लागतात. आणि या दसऱ्याच्या टायमाला आपले भाविक पायामध्ये चप्पल न घालता या ठिकाणी येऊन या देवीचं दर्शन घेतात. हे पहा.
मंदिराचा परिसर. सध्या दसऱ्याचं काम मंदिराचं काम चालू असल्यामुळे थोडंसं काम चालू आहे. मंदिराचा परिसर भव्य असं मंडप या ठिकाणी पत्र्याचे शेड टाकून टाकलेले आहे. मंदिराच्या देवीच्या समोरच एक हे सिंहाची मूर्ती बसवलेली आहे. या ठिकाणी आईसाठी लागणाऱ्या जे काही साड्या आहेत त्या साड्याचे छोटे छोटे दुकानं या ठिकाणी टाकून भाविक आईला नारळ, काय म्हणतात, हे नारळाचं साहित्य या ठिकाणी देवीला.
हा ठेवा. कसे काका शूटिंग?
काय नाही, काय काय आहे तुमच्याकडं?
साड्या, नारळ, फुलं.
साड्या
बरं, हे साड्या देवीला वाहतात का?
हम्म.
हो.
बरं, एक साडी किती रुपयाला राहते?
एक साडी 200-300 रुपयाला आहे.
बरं बरं
जसं आलं तसं गिऱ्हाईक.
तसं माल असता समजे. मोठी अशी समजा 400 रुपयाला आहे आणि सहा अशी समजा 300 रुपयाला आहे.
बरं.
छोटी 100-150 रुपये.
मग आता यात्रा कधी भरती इथं?
22 तारखेला.
22 तारीख.
या येणाऱ्या 22 तारखेला,
हो, पहिली मार्च 22 तारखेला आहे.
26 तारखेला, 22 तारखेला.
22. हम्म.
22 सप्टेंबर पासून.
हम्म.
बरं. तुम्ही किती दिवसापासून करता?
नाही, म्हणजे आमची 12 महिने दुकानच असते आणि पाठीमागे जागा विकू, आम्हाला विकत घेणं पडते.
अच्छा, म्हणजे यात्रेच्या
हम्म.
10 दिवससाठी.
वेळेस.
हा, यात्रेच्या टायमाला जागा.
बरं, हे तुमचं स्वतःच आहे?
हो.
हो.
बरं बरं.
यात्रासाठी 10 दिवस विकत घ्यायला लागते.
विकत घ्यावं लागतं,
हो.
हम्म.
त्याचं वेगळं भाडं द्यावं लागतं का?
हा,
हो, 10
बरं
6,000 रुपये भाडं.
दिवसाचं वेगळं भाडं.
बरं. या देवीविषयी सांगता का थोडं?
काय सांगतो
देवीची नाही माहिती.
हां
तुळजाभवानी देवी मंदिर म्हणतो है ना बाळा, तर काय माहिती
हो.
हां.
आपल्याला.
यात्रा भरते.
तुळजा तुळजा तुळजाभवानी.
तुळजाभवानी कर्णपुरा यात्रा.
बरं.
बोलू
बोलो.
म्हणजे समजा एक आतमध्ये ते
माहिती भेटेन तर पुजारी कुणच भेटेन.
पुजारी कुठे?
मुखपट्टी तर काय खेळणे ते लागतं समजा, पाळणे ते लागतात,
हं, हं.
हो हो.
दुकानं लागतात समजा असे आपले छोट्या मोठ्या.
बरं.
क्या किया वाला?
माहिती कोण?
संजय मामा इकडे.
वो पवार साहब से बात करने के दिन वो बोल रहा था ना, होल्डर और एक आदमी भेजता बोले.
संजय मामाच करा
बात करो.
हा ना.
शूटिंग थोडी.
संजय मामा, 2 मिनिटं इकडे.
नाही, तिथं समोर महादेवाचं मंदिर त्याच्या समोर.
आओ.
ते माझ्या आधी तिथं समोर, तिथं मधून थोडस यांची माहिती सांगा.
हाँ, उनसे बात करो, एक आदमी भेजो बोलने का.
माहिती आपल्या
काय माहिती सांगायची?
यात्राची
कर्णपुरामध्ये
देवीशी
यात्राची
यात्रेबद्दल,
देवीशी सांगा.
यात्रेची.
देवीची तुम्ही काय काय विकता?
मग सांगितलं तो.
नाही नाही, सांगा.
मी सांगितलं, अजून सांगा म्हणते ते, अजून सांगा.
तुम्ही सांगा.
देवीशी सांगा.
देवीबद्दल आपल्या या.
यात्रा भरते.
कधीपासून आहे देवीचं मंदिर?
ते कधी?
काय जत्रा सांगितलंय, 22 तारखेला पहिली माळी म्हणून.
हाँ, या देवीचे सांगा
हे मंदिर का देवीच्या?
हा, 22 तारखेची पहिली माळ आहे.
बर.
22 तारखेपासून यात्रा.
नाही, हे मंदिर कधीपासूनच आहे?
मंदिर ते 300 वर्षापूर्वीच आहे.
हां.
हा, तर करण सिंग राजाने बसवलेली आहे मूर्ती आणि खूप सत्व आहे देवीचं.
हां. बर.
हा, कोट्यावधीची उलाढाल होती रोजची.
बर.
आणि म्हणजे एकदम इथं लाखो लाखोच्या पुढं पब्लिक येते.
भाविक.
बर.
हा, भाविक असे येतात, त्याचं काही गिनती नाही.
बर.
हा, बाकी दुसरं काही नाही. एकदम चांगले आणि श्रद्धा आहे, देवी पावती पण सगळं काही.
बर. बरं बरं.
संभाजीनगरचा आराध्य दैवत आहे म्हणा.
छत्रपती संभाजीनगर, कर्णपुरा देवी तुळजा भवानी मंदिर.
हं.